धार्मिक ग्रंथानुसार महर्षी भृगु हे ब्रह्माचा मानसपुत्र आहे. त्यांच्या पत्नीचे नाव ख्याती होते, जी दशकची मुलगी होती. महर्षी भृगु हे सप्तऋषीमधील एक ऋषी आहेत. एकदा सरस्वती नदीच्या काठावर ऋषीमुनी एकत्र येऊन चर्चा करत होते. ब्रह्माजी, शिवाजी आणि श्रीविष्णू यांच्यात कोण मोठे आणि श्रेष्ठ आहे याचा कोणताही निष्कर्ष न लागल्यामुळे त्याने त्रिमूर्तीची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आणि ब्रह्माचा मुलगा महर्षी भृगु याला या कार्यासाठी नियुक्त केले. महर्षी भृगु प्रथम ब्रह्माजींकडे गेले. त्यांनी प्रणाम केला नाही किंवा त्यांची स्तुती केली नाही. हे पाहून ब्रह्माजी संतापले. जास्त रागामुळे त्याचा चेहरा लाल झाला, पण मग तो आपला मुलगा असल्याचे समजून त्याने मनातील संतापाची दडपण दडपली. तेथून महर्षी भृगु कैलास गेले. भगवान महादेव यांनी पाहिले की भृगु येत आहेत, म्हणून ते प्रसन्न होऊन आपल्या आसनावरून उठले आणि आपले हृदय त्याला मिठी मारण्यासाठी समोर आले. पण त्यांची परीक्षा घेण्यासाठी भृगुमुनींनी त्यांना मिठी मारण्यास नकार दिला आणि ते म्हणाले, महादेव, तुम्ही नेहमी वेद आणि धर्माच्या मर्यादेचे उल्लंघन करता. आपण दुष्ट आणि पापी लोकांना दिलेले वरदान विश्वावर एक भयंकर संकट आणतात. म्हणूनच मी तुला कधी मिठी मारणार नाही. त्यांचे बोलणे ऐकून भगवान शिव संतापले. त्रिशूल उंचावून त्याला ठार मारण्याची इच्छा होताच तशाच प्रकारे भगवती संतांनी खूप समजवल्यावर आपला राग शांत केला. यानंतर भृगुमुनी वैकुंठ लोकांकडे गेले. त्यावेळी भगवान विष्णू देवी लक्ष्मीच्या मांडीवर डोके ठेवून पडले होते. भृगुने जाताच त्यांच्या छातीवर जोरात लात मारली. भक्तवत्सल भगवान विष्णू लवकरच आपल्या आसनावरून उठले आणि त्याच्यापुढे नतमस्तक होऊन त्याच्या पायाजवळ लोटांगण घालून म्हणाले, स्वामी, तुमच्या पायाला काही लागले तर नाही ना? कृपया या आसनावर विसावा घ्यावा. देवा, मला तुमच्या शुभ आगमनाची माहिती नव्हती, म्हणूनच मी आपले स्वागत करू शकत नाही.
आपल्या पायाचा स्पर्श तीर्थक्षेत्रांना पवित्र करतो. आज मी तुमच्या चरणांच्या स्पर्शाने धन्य झालो. भगवान विष्णूंची ही प्रेमाची वागणूक पाहून महर्षी भृगु यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर ते ऋषीमुनीकडे परत आले आणि ब्रह्माजी, शिवजी आणि श्री विष्णू यांचे सर्व अनुभव सांगितले. त्यांचे अनुभव ऐकून सर्व ऋषी आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्या सर्व शंका दूर झाल्या. तेव्हापासून भगवान विष्णूला सर्वश्रेष्ठ मानून त्यांनी त्यांची उपासना करण्यास सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो.